नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळ्यात मोठी कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच या दिवशी तुळशी विवाह समाप्ती होत असते. तुम्ही जर हा एक उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कधीच पैसा कमी पडणार नाही. धन, सुख, समृद्धी, समाधान, आनंद तुमच्या घरामध्ये नांदू लागेल. तुम्हाला फक्त तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. मित्रांनो, ही वस्तू खूप छोटीशी आणि खूप सोपी वस्तू आहे. यामध्ये तुम्हाला जास्त खर्च सुद्धा येणार नाही. 1 रुपयाचा खर्च सुद्धा तुम्हाला येणार नाही. ही एक वस्तू तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये किंवा दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यामध्ये किंवा ऑफिस असेल तर ऑफिसच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही वस्तू ठेवायची आहे. आता ही वस्तू म्हणजेच तुळशीचे पानं आणि त्यासोबत तुम्हाला फक्त 11 रुपये दक्षिणा घ्यायची आहे. त्यासोबत 1 किंवा 2 तुळशीचे पानं घ्यायची आहेत आणि ते सरळ तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहे. दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात ठेवायचे आहे आणि ऑफिस असेल तर ऑफिसच्या तिजोरीमध्ये तुम्हाला 11 रुपये आणि त्यासोबत 1 किंवा 2 तुळशीचे पानं ठेवायचे आहेत. मित्रांनो, दक्षिणा तुम्ही 11, 21, 51, 101 तुमच्या शक्तीप्रमाणे ठेवू शकता. दक्षिणेसोबत तुळशीचे पानं तुमच्या तिजोरीमध्ये नक्की ठेवा. लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. तुमच्या घरात धन समृद्धी, पैसा कधीच कमी पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही हा उपाय आणि ही एक वस्तू तुमच्या तिजोरीमध्ये नक्की ठेवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.